माझी विनंती आपल्याला, आपण भाषण चांगलं करताय पण भाषण भाषणासाठी आपण जमलेलं नाही. पुन्हा एकदा
दादांनी वीस वर्षापूर्वी सांगितलं होतं की पिण्याच्या पाण्यासाठीच भविष्यात फक्त नदीत पाणी सोडलं जाणार आहे, शेतीसाठी पाणी मिळणार नाही.
पाणी वापर संस्थेबद्दलचे तर ते प्रश्न विचारा, आधी एक प्रश्न विचारा तुम्ही.
काय असते पाण्याविना आम्हाला चांगलं माहित आहे. म्हणून नदीकाठच्या सगळ्या शेतकऱ्यांना विनंती शासनाकडे केल्याशिवाय आपल्याला पाणी मिळू शकणार नाही भविष्यात. झाली ही मोहिते पाटलाशिवाय झालेली नाही. मग शेतकऱ्याला कोसळलेला तीन वर्ष पुन्हा उबदारी जागृत करण्यासाठी ते आलेले आहेत. खरोखरच भयान परिस्थिती पुढच्या पुढच्या वेळेस होणार आहे पुढे एक दोन वर्षानंतर. चोखामेळा चौकात, मुरलीधर चौकात दादांनी वीस वर्षापूर्वी सांगितलं होतं की पिण्याच्या पाण्यासाठीच भविष्यात फक्त नदीत पाणी सोडलं जाणार आहे, शेतीसाठी पाणी मिळणार नाही. पण आपण ही गोष्ट गांभीर्यानं लक्षात घेतली नाही. तर सगळ्या शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आपण मोबाईल मोबाईलच्या रिचार्जला महिन्याला तीनशे रुपये घालवतोय, वर्षाला साडेतीन हजार रुपये होतात. गाडीला पेट्रोल रोज शंभर रुपयाला टाकतोय, टीव्हीचा रिचार्ज करायला महिन्याला तीनशे रुपये घालवतोय. पाणी आपणाला गरजेचं आहे, पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही. आम्ही माळ भागातला आहे, जगणं काय असते पाण्याविना आम्हाला चांगलं माहित आहे. म्हणून नदीकाठच्या सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे, आम्ही मंगळवेढा तालुका पाणी संघर्ष समितीच्या वतीनं दादा प्रत्येक गाव गावात जाऊन शेतकऱ्यांना जागृत करणार आहोत. ही पाणी पुरवठा संस्थेची गरज आहे आणि पाणी पुरवठा स्थापन करून पाण्याची मागणी शासनाकडे केल्याशिवाय आपल्याला पाणी मिळू शकणार नाही भविष्यात, हे तितकंच सत्य आहे. नाहीतर अशा अवस्था व्हायची धरण उशाला आणि कोरड घशाला. तर सगळ्यांनी दादांनी जे सांगितलंय ते गांभीर्यानं लक्षात घ्या. ह्या जिल्ह्यामध्ये जी जी क्रांती झाली ती मोहिते पाटलाशिवाय झालेली नाही. मग स्वर्गीय सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील असू द्या, विजयदादा असू द्या किंवा रणजितदादा असू द्या, हे नेतृत्व झाल्याशिवाय कुठल्याही गोष्ट प्रामुख्याने होऊ शकत नाही, आपण अनुभवलेला आहे. दादा यशवंतराव चव्हाण साहेबांनी ज्यावेळेस मुख्यमंत्री झाल्यावर धरणं बांधली, सामान्य शेतकऱ्याचा डोळ्यासमोर ठेवून विकास करण्याचा प्रयत्न केला. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलांनी तोच धागा धरून या जिल्ह्याच्या विकासाचं स्वप्न पाहिलं आणि सत्यात आणण्याचा प्रयत्न केला. आपण सांगितलं की विजयदादांनी बंधारे बांधण्यासाठी प्रयत्न केला. आमच्या तालुक्यात उचेटन पासून आरळीपर्यंत पाच बंधारे आहेत, जवळजवळ तीस हजार एकर क्षेत्र ओलिता ओलिताखाली येत आहे. जर पाणीच बंद झालं तर शेतकरी एकदा कोसळला तर शेतकऱ्याला कोसळलेला तीन वर्ष पुन्हा उबदारी येऊ शकत नाही. अशी परिस्थिती उजनीत पाणी नसताना आपण एकदा बघितलेलं आहे, उभी पिकं जाताना आपण पाहिलेले आहे. तर सगळ्या शेतकऱ्यांना, स्टेजवर बसलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, आपण आपल्या भागाचं नेतृत्व करताय, आपल्या भागातल्या शेतकऱ्याला जागृत करावं आणि पाणी पुरवठा संस्था काढून भविष्यातला आपला जो
काय आहे, माझी विनंती आपल्याला, आपण भाषण चांगलं करताय पण भाषण भाषणासाठी आपण जमलेलो नाही. कुणाच्या मनात काय प्रश्न असतील पाणी वापर संस्थेबद्दलचे तर ते प्रश्न विचारा. आधी एक प्रश्न विचारा, तुम्ही प्रश्नावर बोलू.
एक आहे दादा की आता ज्या अधिकाऱ्यांनी आम्हाला माहिती सांगितली की पाणी पुरवठा संस्था कशी काढायची, त्याचं काय, हे सगळं जर आम्हाला एका कागदावर आम्ही तुम्ही जर आम्हाला सोयीस्कररित्या दिलं तर इथं काय सगळ्याच गावातले शेतकरी आले नाहीत, आमच्या तालुक्यातले सगळ्या शेतकऱ्यांना ओळखतो मी, सगळे इथं आले नाहीत. आम्ही त्यांच्यापर्यंत जाऊन हे करण्यासाठी निश्चितपणाने.